तिळाची ऊब लाभो, गुळाचा गोडवा लाभो, तुमच्या यशाचा पतंग आकाशात असाच उंच उंच जावो. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत ही बऱ्याच पद्धतीने साजरी केली जाते. पतंग उडवून, एकमेकांना तिळगुळ देऊन, मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन जशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, तसाच सुवासीन बायकांसाठी सुगड पूजा ही देखील तितकीच महत्त्वाची असते. यावर्षी मकर संक्रांत 15 जानेवारीला आलेली आहे. शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत येत असते. यावर्षी सुद्धा 15 जानेवारी वार सोमवार या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. तर या दिवशी आपण सुगड पूजा कशी करायची, सुगड कसे विकत घ्यायचे, त्याचबरोबर देवीला ववसा कसा द्यायचा याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर सुगड नेहमी आपण बाजारातून विकत घ्यायची असते, पण माझ्याकडे सुगड मिळाली नाही म्हणून मी आपल्या घरी जे छोटे छोटे लोटके होते किंवा मटके होते त्यांचीच सुगड पूजा केलेली आहे. पण ज्या दिवशी खरी मकर संक्रांत आहे त्या दिवशी मी बाजारातूनच हे सुगड विकत घेऊन त्याची पूजा करणार आहे. सुगड विकत घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुवायचे आहेत, हळदी कुंकवाने तिलक करायचा आहे, त्यानंतरच आपल्याला सुगड पूजा करायची आहे. तर इथे मी विठ्ठल रुक्माईची स्थापना करत आहे, कारण सुगड पूजा करत असताना आपण जे सुगड ओवसायचं असतं तर ते आपण शक्यतो रखुमाईलाच ओवसतो मंदिरामध्ये जाऊन. पण मंदिरामध्ये जाणं शक्य झालं नसेल तर आपण घरच्या मंदिरामध्ये तुळशीला हा ववसा देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण मूर्तींना स्नान घालून घ्यायचं आहे. हे स्नान तुम्ही पाण्यानेही घातलं तरी चालते किंवा पंचामृताने घातलं तरीही चालते. सुगड पूजा करत असताना या सीझनमध्ये किंवा या काळामध्ये ज्या भाज्या येतात त्या भाज्या आपल्याला सुगडामध्ये घालायच्या असतात. शक्यतो यामध्ये ऊस, बोरे, ज्वारीचं कणीस किंवा गव्हाच्या ओंब्या अशा पद्धतीचं गाजर, तिळगुळाचे लाडू, तिळगुळ अशा पद्धतीने आपण ह्या सुगड पूजनामध्ये घालायचं असतं. त्यानंतर हे सुगड आपण एक देवासमोर ठेवायचा असतो. त्यानंतर तो सुगड परत उचलून तुळशीला ठेवायचा असतं आणि त्याच्यामधलं साहित्य जशा पद्धतीने आपण ओटी भरतो तशा पद्धतीने तुळशीला, देवीला, त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीला आमच्याकडे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जाऊनच हा ववसा एकमेकींना दिला जातो आणि त्याचबरोबर रखुमाईला सुद्धा दिला जातो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीला चुड्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. आता बऱ्याच जणांना माहिती नाही चुडे म्हणजे काय, तर लाखेपासून बनवलेल्या बांगड्या असतात, त्याला चुडे म्हणतात. आमच्याकडे ही प्रथा आहे. प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्यास संक्रांत असे म्हणतात. वर्षभरामध्ये एकूण 12 संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते. परंतु मकर संक्रांतीला काय खास आहे त्यामुळे तिला एवढं महत्त्व आहे? तर या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं.
नवीन वर्ष 2024मध्ये मकर संक्रांत 15 जानेवारी वार सोमवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. शास्त्रानुसार या दिवशी केले जाणारे दान किंवा आपण नदीमध्ये स्नान करून केल्यानंतर जे दान आहे ते कधीही माणसाला न संपणारे पुण्य प्राप्त करून देऊन जाते. मकर संक्रांती आणि त्याचं जे मुहूर्त आहे किंवा पूजा कधी करायची हे आता आपण बघणार आहोत. तर 15 जानेवारी रोजी वार सोमवार या दिवशी पंचांगानुसार सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी तर काशी पंचांगानुसार सकाळी 8 वाजून 42 मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे 15 जानेवारी दिवशी मकर संक्रांतीचा सण साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री 11 वाजून 11 मिनिटांपर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. सकाळी 7 वाजून 15 मिनिट ते 8 वाजून 7 मिनिटांपर्यंत रवी योग असेल. या योगांमध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचं वरदान मिळते असं सांगितले जाते. कोणतीही पूजा करत असताना सगळ्यात अगोदर आपण दिवा लावून घ्यायचा आहे. इथे मी 2 दिवे लावून घेतलेले आहेत, एक लावला तरी चालतं. आणि अशा पद्धतीने सुगड मांडणी केलेली आहे. त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन खण विकत घेतलेला असेल तर त्याला ओल्या हळदी कुंकवाने 5-5 तिलक करायचे आहेत. तर यावरती ओळखायला येणार नाहीत आणि अशा पद्धतीने लावायचे आहेत. आणि त्यानंतर आपण जे भाज्या घेतलेल्या आहेत किंवा जे ऊस वगैरे जे घेतलेलं आहे ते या ओवसामध्ये आपल्याला भरायचं आहे, खणामध्ये भरायचं आहे. जे आपण फळभाज्या यामध्ये घालणार आहोत किंवा या सीझनमध्ये जे भेटतं ते यामध्ये घालणार आहोत, त्यांचं प्रमाण किती असावं तर 5, 7, 11 या पद्धतीमध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर तिळगुळ किंवा तिळाचे लाडू न विसरता या खणामध्ये आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर फुले अर्पण करायची आहेत आणि एका पानावरती आपण विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. त्यानंतर चुडेसुद्धा आपल्याला ववसा म्हणून द्यायचा आहे. आमच्या इथे खण झाकून ठेवण्याची प्रथा आहे, म्हणजे पूर्ण पूजा करून झाल्यानंतर हा जो खण आहे हा आपल्याला नवीन ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचा आहे. तर अशा एकदम सोप्या पद्धतीने आज आपण खणाची पूजा कशी करायची हे बघितलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सगळ्यांना परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि निरोगी राहा.